मराठा समाजाच्या हिताचा विचार करताना ओबीसी समाजाचं अहित होणार नाही याला आम्ही प्राधान्य दिलं आणि तशाच प्रकारचा निर्णय आम्ही केला आणि मला आपल्याला सांगितलं पाहिजे विशेषतः मराठवाड्यामध्ये इंग्रजांचं शासन नव्हतं मराठवाड्यामध्ये एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत निजामाचं शासन होतं त्यामुळे मराठवाड्यामध्ये एखाद्याला जर कास्ट सर्टिफिकेट पाहिजे असेल तर इंग्रजांचे रेकॉर्ड नाही आहेत महाराष्ट्राच्या इतर सगळ्या भागामध्ये आपण जर एखाद्याला जातीचं प्रमाणपत्र पाहिजे तर इंग्रजकालीन रेकॉर्ड उपलब्ध आहे तो रेकॉर्ड काढतो आणि त्या आपल्या जातीप्रमाणे तो प्रमाणपत्र मिळवतो पण मराठवाड्यात ते मिळत नव्हतं कारण मराठवाड्याचे सगळे रेकॉर्ड हैदराबाद गैजेट मदे हैदराबाद गैजेट हे हैदराबाद गॅझेटमध्ये होते आणि म्हणून आपण इंग्रजांचे रेकॉर्ड उपलब्ध नाही म्हणून हैदराबादचे गॅझेट मधले रेकॉर्ड चालतील अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे त्यामुळे ज्याच्याकडे नोंद असेल त्यालाच सर्टिफिकेट मिळणार आहे सर सकट सर्टिफिकेट नाही नोंद असलेल्यालाच त्या ठिकाणी सर्टिफिकेट मिळण्याच्या संदर्भात सोपी कार्यपद्धती आपण केली यामुळे मराठा समाजाचा खरी नोंद असलेला जो व्यक्ती आहे तो वंचित राहणार नाही त्याला त्याचा फायदा होणार आहे पण त्याचवेळी ओबीसी समाजाच्या ताकातलं कुठेही काढून घेण्याचं काम आम्ही केलेलं नाही आणि म्हणून हा निर्णय असा आहे की या निर्णयामुळे मराठा समाजाचं तर हित झालं आहे पण ओबीसी समाजाचं बिलकुल अहित आम्ही होऊ दिलेला नाए। ही ही आमी हो नाही आणि मी या ठिकाणी सांगतो जोपर्यंत हे सरकार आहे काहीही झालं तरी ओबीसीच अहित आम्ही होऊ देणार नाही ओबीसीच मंत्रालय तयार करणार हे सरकार आहे महाज्योती तयार करणार हे सरकार आहे ओबीसीची महामंडळ सक्षम करणारं हे सरकार आहे वेगवेगळी महामंडळ तयार करणार हे सरकार आहे ओबीसी करता परदेशी शिष्यवृत्ती देणार हे सरकार आहे ओबीसी करता फी प्रतिपूर्ती करणार हे सरकार आहे ओबीसी करता बेचाळीस हॉस्टेल तयार करणार हे सरकार आहे ओबीसी करता प्रशिक्षणाच्या योजना तयार करणार हे सरकार आहे याच कारण आम्हाला हे माहिती आहे की जोपर्यंत छत्रपती शिवरायांसोबत लढणाऱ्या अठरा पगड जातींना आम्ही मुख्य धारेमध्ये आणणार नाही तोपर्यंत शिवकार्य कधीच पूर्ण होऊ शकत नाही ओबीसीचा त्या ठिकाणी उत्थान ओबीसीचा विकास म्हणजे शिवकार्य आहे आणि ते शिवकार्य केल्याशिवाय हे सरकार कधीच थांबणार नाही आणि म्हणून कोणीही मनात शंका आणू नका आम्ही दबावापोटी काम करत नाही आम्ही समाजाच्या प्रेमापोटी काम करतो त्यामुळे कुठलाही समाज मागण्या घेऊन आल्यानंतर त्या, त्या समाजाच्या योग्य मागण्या या निश्चितपणे पूर्ण करण्याचं काम हे आमचं सरकार यापुढेही करेल